आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
विशाल पाटील,विश्वजीत कदम मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेणार. सांगलीच्या जागेवरून विशाल पाटील, विश्वजीत कदम आणि ठाकरेमध्ये काही मतभेद झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अशातच निवडणुकीतील मोठ्या विजयानंतर विशाल पाटील मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेणार आहेत. लोकसभा निवडणूक निकालानंतर राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच निवडणूक निकालानंतर उद्या महाराष्ट्र काँग्रेसची बैठक पार पडणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या बैठकीसाठी सांगलीतून अपक्ष निवडून आलेले विशाल पाटील उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यासोबतच सांगलीचे विशाल पाटील ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेणार आहे. सांगलीच्या जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमधील चढाओढ ते विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवून मिळवलेला विजय या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर विशाल पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्यातील भेट महत्त्वाची मानली जात आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीचा धुव्वा उडवला. लोकसभेच्या रणांगणात सर्वात जास्त चर्चा रंगलेली ती सांगलीच्या जागेची. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत काही प्रमाणात वितुष्ट आल्याचं पाहायला मिळालंय. पण त्यातूनही काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंड करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि सांगलीतून दणदणीत विजय मिळवला. विजयानंतर विशाल पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसलाच पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. त्यानुसार आज पहाटेच विशाल पाटील मुंबईकडे निघाले आहेत. पुण्यातून विश्वजीत कदमही त्यांच्यासोबत मुंबईला येणार आहेत. अजूनही विशाल पाटील तांत्रिकदृष्ट्या अपक्ष उमेदवार आहेत. जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असतानाच ठाकरे गटाकडून सांगलीची जागा चंद्रहार पाटलांना जाहीर करण्यात आली. पण या जागेवर काँग्रेसनं दावा केला होता. काँग्रेसकडून विशाल पाटील सांगलीतून निवडणूक लढवण्यास उत्सुक होते. पण तूतू मैमै करता करता अखेर सांगलीची जागा ठाकरेंच्याच पदरात पडली. त्यानंतर काँग्रेसमध्ये काहीसा नाराजीचा सूर पाहायला मिळालेला आहे. अशातच विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विश्वजीत कदम आणि विशाल पाटील मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. सांगलीच्या उमेदवारीवरून ठाकरे आणि विश्वजीत कदम, विशाल पाटील यांच्यात मतभेद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. याच पार्श्वभूमीवर मनभेद मतभेद दूर करण्यासाठी ही भेट होणार असल्याची माहिती मिळत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.